हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे आगळ्या वेगळ्या पद्धतीने गणपती बाप्पासाठी मोदक बनवणार आहे. ते पण आपण भजीपासून मोदक बनवणार आहे. ते कसे बनवायचे ते बघूया. 2 पळी मी बेसन घेतलेलं आहे आणि चवीनुसार याच्यात मीठ घातलेलं आहे. छान आता कोरडं जिन्नस आहे ते आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून याला बॅटर आपलं तयार करायचं आहे भजीसाठी.
मिक्स
तर बघू शकता या पद्धतीने झटपट तयार होणारे आपले मोतीचूर मोदक तयार होत आहेत. तर छान असं व्यवस्थित गिठोळी न राहता याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर आता मी याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घेते. तर आता मी तेल पण गरम करायला ठेवले, तर तेल पण आता गरम झालेलं आहे. छान व्यवस्थित असं हातानं मिक्स करून घेते. गिठोळी कुठं राहिली असेल तर हाताने फोडता येईल. तर तेल पण आपलं छान आता इकडे गरम झालेलं आहे. तर मीडियम गॅसवर आपण भजी तळून घ्यायचे आहेत. मोठे मोठे असं जाड जाड भजी टाकायचे आहेत आणि मीडियम गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे आहे. अतिशय चवदार असे मोदक आणि टिकाऊ मोदक आणि झटपट तयार होणारे मोदक बनवणार आहे. तर बघू शकताय हे भजी आता मी असं तळून झालेले आहे. तर आता काढून घ्यायचे आहे. या कलरवर असे भजी तळून घ्यायचे. तर याच पद्धतीने पूर्ण भजी मी तळून घेते. हे मोदक चवीला तर अप्रतिम लागतात आणि झटपट तयार होणारे आहेत. 10 मिनिटांमध्ये मोदक तयार होतात. हे भजी आता हे पण मस्त छान असे तळलेले आहेत. बघू शकताय मस्त छान असा कलर आलेला आहे. याच कलरवर मी पूर्ण भजी असे तळून घेते. आता भजी थोडंसं आपण गार करायला ठेवूया, तोपर्यंत इकडं पाक तयार करूया. तर 1.5 पळी मी साखर घेतलेली आहे आणि 1 पळी मी पाणी घेतलेलं आहे. तर छान असं मीडियम गॅसवर याचा पाक तयार करून घ्यायचा आहे.
लगेच झटपट आपला पाक पण असा तयार होतोय. तर बघू शकताय मस्त असा दाटसर पाक झालेला आहे. तर पाक कसा ओळखायचा, तर हातावर थोडंसं एक असं थेंब घ्यायचं आणि एक तारी पाक बनवायचा आहे आपल्याला. एकदम असा मऊ पण नको आणि जास्त कडक पण नको. तर या पद्धतीने असं पाक चेक करायचा, असं तार आला पाहिजे. तर आपला पाक आता तयार आहे. तर मी आता गॅस बंद केलेला आहे. याच्यामध्ये थोडासा कलर टाकलेला आहे, अगदी चिमूटभर मी कलर घेतलेला आहे. छान पाकामध्ये मिक्स करून घ्यायचा.
तर बघू शकताय मस्त असा मिक्स झालेला आहे. तर इकडं आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. तर पूर्ण भजी मी याच्यामध्ये टाकलेली आहे. तर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. एकदम असं आपल्याला एकदम असं बारीक बनवायचं नाही, तर जाड भरडच बनवायचं आहे. तर बघू शकता असं मी भरड भरड केलेलं आहे याला. एकदम आपल्याला बारीक पावडर करायचं नाही याचं, तर जाडसरच ठेवायचं याला.
एका मोठ्या भांड्यामध्ये हे
आपलं भज्याचं पावडर टाकून घ्यायचं. तर आपला इकडं आता हे व्यवस्थित आता हे मिक्स करून घ्यायचं.
बघू शकताय अगदी सुटं सुटं झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता आपण पाक बनवलेला आहे ना, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर पाक टाकल्याच्या नंतर छान आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पाक थोडंसं कोमट आहे तर मी चमचनं करते आणि थंड झाले की छान आपलं हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडे कलर असं लागेल तसं असं हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर छान असं व्यवस्थित आता हे मिक्स झालेलं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकू शकता. अर्धा चमच मी विलायची पावडर टाकलेली आहे. तर हे सगळं टाकून आता हे आपण व्यवस्थित मी हाताने व्यवस्थित आता हे मिक्स करून घेते.
छान हे
मिक्स झालं की आता आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित आता हे मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला मोदकाचा साचा घ्यायचा आहे. तर माझ्याकडे आहे ते मीडियम आकाराचं आहे, तुम्ही तुमच्याकडे असेल त्या साच्याने मोदक करू शकताय. तर हे मोदकाला थोडंसं मी तूप लावून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आता व्यवस्थित जर तुम्हाला याच्यामध्ये मनुका आवडत असतील तर मनुका पण घालू शकताय. मनुका टाकते वेळेस व्हिडिओ आला नाही तर म्हणून तुम्हाला मी मनुका दाखवते. तुम्हाला आवडत असतील तर टाका, नाही टाकलं तरी बी खूप छान अशी चव लागते. गच्च भरून घ्यायचं आहे याच्यामध्ये सारण असं दाबून एकदम असं गच्च भरायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने तुम्ही शेलसर भरलं तर आपले मोदक व्यवस्थित येणार नाहीत. गच्च दाबून असा मोदक बनवायचा आहे. तर बघू शकताय अतिशय सुंदर असा आपला कळीदार मोदक तयार आहे. मोतीचूर लाडवाचा आपला मोदक तयार आहे. बघू शकताय किती सुंदर असा मोदक, कलर पण अप्रतिम दिसतो, किती छान असा कलर पण आलेला आहे. तर याच पद्धतीने पूर्ण मोदक मी बनवून घेते. तर सगळे मोदक मी आता याच पद्धतीने बनवून घेते. जर तुम्हाला मोदक बनवायचे नसेल किंवा साचा नसेल तर तुम्ही हाताने याचे लाडू पण बनवू शकताय आणि गणपतीला प्रसाद म्हणून ठेवू शकताय. तर मी मोदक बनवलेले आहेत. तुम्हाला जर लाडू बनवायचे असेल तर तुम्ही लाडू पण बनवू शकताय याचे, जर तुमच्याकडे साचा नसेल मोदकाचा. तर बघू शकताय किती छान असा कलर आलेला आहे मोदकाला. चव तर अप्रतिम आणि टिकाऊ आहे.
8 ते 10 मोदक
10 दिवस सहज टिकतील असे मोदक आपले मोतीचूर आणि भजीपासून बनवलेले मोदक तयार आहेत. तर बघू शकताय असं तुम्ही जर लाडू पण तुम्ही करू शकताय. तर मी एक तुम्हाला लाडू बनवून दाखवलेला आहे आणि तोडून पण दाखवते. तर बघू शकताय किती छान असा.
पण झालेलं आहे.
मग आहे ना सोपी पद्धत, तुम्ही पण नक्की ट्राय.